राज्यातील पहिल्या Semi Conductor प्रकल्पाचं उद्घाटन नवी mumbai त पार पडलेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती होती. I R P electronic कंपनीचा प्रकल्प प्रकल्पातून छत्तीस हजार पाचशे त्र्याहत्तर कोटींची गुंतवणूक करण्यात आली.
Electronics.
ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. प्रकल्पाचं उद्घाटन पार पडले. नवी mumbai त पार पडलेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती होती.
आर आर पी इलेक्ट्रॉनिक्स संसार आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवारजी, उद्योजक, सेमी कंडक्टरच्या प्रकल्पाला शुभेच्छा देतो. एक मराठी माणूस एक युनिक, ॲडव्हान्स आणि एक डिफरंट अशा प्रकारच्या सेमी कंडक्टरच्या मध्ये एक क्रांती घडवण्याचं काम राजेंद्र तोडणकर आणि त्यांच्या टीमने करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
तर यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी एक मिश्किल टिप्पणी केलेली आहे, पाहूया त्यांनी काय म्हटलंय.
त्यामुळे आणि तुमच्यासोबत काकोडकर जे आहेत त्यांच्याही नावात कर आहे, तेंडुलकर आहेत त्यांच्याही नावात कर आहे आणि तोडणकरच्याही नावात कर आहे. त्यामुळे तीन लोक या राज्यासाठी काहीतरी चांगलं करतील असा देखील विश्वास आहे. सचिनजींचं तर काय सांगायचं, त्यांना तर क्रिकेटमधला देव म्हणतात. आणि शोएब अख्तर असू दे, कोणी असू दे, फास्ट बॉलर, त्याच्यावर चौकार षटकार मारलेले आपण पाहिलेले आहेत. आणि ते पिचवरून कधी चिपवर आले तेही कळलं नाही.
Zee चोवीस तास.